शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरलेले पोलादपूर तालुक्यातील विविध पुरस्कारांचे मानकरी पोलादपूर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी रामचंद्र कदम शेठ हे आपल्या शेतात दरवर्षी विविध प्रकारची शेती करत असतात. पोलादपूर सारख्या ठिकाणी कदम यांनी स्ट्रॉबेरी देखील पिकवली आहे. यावर्षी कदम यांनी आपल्या शेतात स्ट्रॉबेरी, थाई पेरू, अननस, आले अशा विविध प्रकारची यशस्वी पिके घेतली असून पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे यांनी शेतकरी रामचंद्र कदम शेठ यांच्या शेतावर जाऊन विविध पिकांची पाहणी केली आहे. तसेच कदम यांनी आलेल्या शेतीबाबत कौतुक व्यक्त करत शासनाकडून जी काही मदत लागेल ती करणार असल्याची ग्वाही देखील दिली आहे. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.